अरे, 5 लोकांनी दिली परमिशन. Please, please, please. नाही, नाही, नाही. सांगतो तुला.
मग धक्का कशाला मारताय? त्यांना सांगा ना, धक्का का मारताय?
मी तुम्हाला
वाडकर बंधू जे आहेत ते वर्षानुवर्ष विसर्जन करत होते आणि आता ते करत नाही, कारण गुजरातचा तराफा आल्यामुळे लालबागच्या राजाने हा कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलेला आहे. याच्या पुढे
कोळी बांधव जे लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले होते, पोलिसांनी त्यांना का हकललं? पहिला मान विसर्जनाचा कोळी बांधवांना का नाही भेटला? 33 तास का लागले बाप्पाच्या विसर्जनाला? नवीन ताराफा गुजरातचा का साठी आणला? मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, 1934 साली कोळी बांधव आणि त्यांचे जे साईडचे व्यवसाय करणारे लोक होते, त्या एक नवस केला होता की आमच्या व्यवसायाला यश मिळू दे. आणि काय बाप्पाने त्यांचं ऐकलं आणि त्यांच्या व्यवसायाला खूप सारं यश मिळालं. तेव्हापासून कोळी बांधव आणि जे इतर साईडचे व्यवसाय करणारे लोक आहेत त्याही गणपतीची स्थापना केली. तेव्हापासून हा लालबागचा राजा तिकडे बसवला गेला आहे. पण मित्रांनो, आता कसा झालेला आहे माहिती आहे का? पैशाच्या जोरावरती तिकडच्या लोकांनी त्यांचा हक्क बनवला आहे, म्हणून त्यासाठी कोळी बांधवांना त्यांचा मानपान हा भेटत नाहीये. पण मित्रांनो, दुसरी गोष्ट तुम्ही बघितला असेल, आता विसर्जनाच्या दिवशी बाप्पाचा रात्री 10 वाजता विसर्जन झाला. मी स्वतः बाप्पाच्या विसर्जनाला गेलो होतो. मी सकाळची 3 वाजता ट्रेन पकडलेली आणि काहीतरी आम्ही 10 वाजेपर्यंत तिकडे थांबलो होतो. आणि बाप्पाची मूर्ती यायला खूप उशिरा झाला, त्याच्यामुळे पाण्याची जी भरती आहे ती जास्त झाली, त्याच्यामुळं बाप्पाला काय आतमध्ये नेता नाही आलं. तुम्ही बघितलं असेल, गुजरातवरून नवीन ताराफा घेऊन आले. काय गरज आहे? आपल्या मुंबईमध्ये हे बनणार नाही का? आपल्या इथं टेक्नॉलॉजी नाही आहे का? एवढे वर्ष आले कोळी बांधव लालबागच्या राजाचं विसर्जन करत आहे, याच वर्षी का तुम्ही नवीन आणला ताराफा? आणि मित्रा, तुम्ही एक बघितलं असेल, बाप्पाचा विसर्जन होता त्या दिवशी एक पण जण बाहेरचा नव्हता, कोणी म्हणजे कोणीच नव्हता, सगळे कोळी बांधवच लालबागच्या राजाच्या अवतीभोवती होते. तर मित्रांनो बघा, बाप्पाची पण एक इच्छा होती की माझे कोळी बांधवच माझा विसर्जन करणार. काहीच गरज नाही तुम्हाला नवीन तारफा घेऊन यायची गुजरातवरून, आपल्या मुंबईमध्ये एवढे भारी बनवू शकता. आणि मित्रांनो, लालबागचा राजाचा विसर्जन एवढं लेट का झाला? बाप्पा काहीतरी 9:30 किंवा 10 वाजता बीचवरती आणला. दरवर्षी तुम्ही बघतात 7 किंवा 8 वाजता बाप्पाचा विसर्जन होऊन जातो. पण ह्या वर्षी काय झाला, बाप्पाला आणायला खूप उशिरा झाला, त्याच्यामुळं पाण्याची जी भरती आहे ती खूप वाढली होती. कारण मित्रांनो, एवढी गर्दी होती ना, आम्हाला सुद्धा फोटो वगैरे काढायला ना जमतच नव्हता. त्यामुळे आम्ही काय केलं माहिती आहे का, आम्ही समुद्राच्या आतमध्ये गेलो, त्या समोरच्या साईडने गेलो. आणि मित्रांनो, जेव्हा फोटो व्हिडिओ काढत होतो तेव्हा पाणी माझ्या इथपर्यंत भरला होता. कारण मला तेव्हा डाऊट आला होता की बाबा जाम पाणी वाढले, आता आपण निघावं. तर मित्रांनो, मी थोडे बाप्पाचे व्हिडिओ वगैरे काढले, ब्लॉग वगैरे काढला आणि आम्ही निघून गेलो. आम्ही 11 वाजता घरी आलो समथिंग, डायरेक्ट झोपलो. 5 वाजता उठलो की अजून बाप्पाचं विसर्जन झालंच नाहीये. काय नाही झालं मित्रांनो, कारण बाप्पाला आणायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळं पाण्याची भरती वाढली, त्यामुळे बाप्पाला नेता आला. आणि मित्रांनो, तुम्ही एक बघितलं असेल, लालबागचा राजा एक असा आहे की ज्याचा विसर्जन खूप छान होतो, खूप म्हणजे खूप छान होतो. मी इथं गणपती बघितले, ते काय करता माहिती आहे, मोठ्या मूर्ती आहेत ना, ते डायरेक्ट बीचवरती आपटतात, म्हणजे डायरेक्ट पाडून टाकतात, JCB घेतात ना, डायरेक्ट पाडून टाकतात. लालबागच्या राजाचा एक असा विसर्जन आहे की एकदम आतमध्ये घेऊन सुंदर पद्धतीने त्यांचा विसर्जन केला जातो. त्याच्यामुळं त्यांना ते शक्य झालंच नाही आणि ते नवीन ताराफा आणला, त्याची काही गरजच नाही आहे. एवढे वर्ष आपले कोळी बांधव तिकडे विसर्जन करतात, अरे द्या ना त्यांनाच, काय गरज आहे नवीन ताराफा बिराफा गुजरातच्या आणायची? जो त्यांचा मान आहे त्यांना देऊन टाका, कशा नुसतात बाहेरचा ताराफा घेऊन यायचा उलट. आणि यावर्षी तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, जे बाप्पाच्या मनामध्ये होता, जी इच्छा होती बाप्पाची की माझे कोळी बांधव माझा विसर्जन करत, ते झालाच. हा, आता पुढच्या वर्षी तुम्ही नवीन काहीतरी आणणार, नका आणू. जे कोल्यांचा मान आहे तो त्यांना द्या. म्हणून त्याच्यामुळे मित्रांनो ही बनवायची मला खूप कमेंट आले मित्रांनो, माझे मी जो लालबागचा विसर्जनचा व्हिडिओ टाकला होता, मला खूप कमेंट आले की दादा तू या व्हिडिओ बनव. Instagramमध्ये मला मेसेज आले की तू व्हिडिओ बनव, तर म्हणून बोला आपण एक व्हिडिओ बनवू की जे आहे ते सत्य आपण सांगूया. उशिरा का झाला लालबागचा राजा, की बाप्पाला आणायला उशीर झाला, त्याच्यामुळे विसर्जन लेट झाला, पाण्याची भरती वाढली त्याच्यामुळे झाला. आणि त्यामुळं आणि मित्रांनो तुम्ही बघितलं असेल यावर्षी एक बारीक पोरगी होती, एका काकाच्या हातात धक्का मारून हाकलतात ते. तुम्ही नीट तरी आता 12-12 घंटे 24-24 तास लाईनीत लोक उभे असतात. अरे 5 सेकंद त्यांना दर्शन घेऊ द्या, 1 सेकंद आला कडे हाकून टाकतात. अरे 5 सेकंद थांबलो काय होणार आहे? हा, तर मित्रांनो एवढं इच्छा आहे माझी पण की जे 12 घंटे लोक उभे असतात त्यांना नीट दर्शन घेऊ द्या आणि कोळी बांधवांना त्यांचा मानपान भेटू द्या. आणि गुजरात बिजरातून आलेले लोक यांना यो हक्क नाही दिला पाहिजे, आपल्या लोकांना भेटला पाहिजे हक्क. तर मित्रांनो एवढा सांगायचा होता. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काही चुकीचा वाटला असेल किंवा मी बरोबर बोललो असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा. जय एकविरा, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया.